नाहीये. खऱ्या अर्थाने ही शेतकऱ्यांची मोठी समस्या आहे. एमएसपी म्हणजे काय, तर मिनिमम सपोर्ट प्राइस, एमआरपीच्या धर्तीवर मॅक्झिमम रिटेल प्राइस, म्हणजे कंपनीने जर तिचा एखादा प्रोडक्ट तयार करायचा ठरवला, तो प्रोडक्ट तयार करत असताना कंपनी त्या प्रोडक्टचा संपूर्ण खर्च, त्याचं मार्केटिंग करेपर्यंतचा खर्च, एंड कस्टमर पर्यंत तो प्रोडक्ट जाईपर्यंतचा खर्च, हा खर्च आणि त्याच्यावरती साधारण चाळीस टक्के मार्जिन ठेवून, फायदा ठेवून त्यावरती एक एमआरपी ठरवली जाते, मॅक्झिमम रिटेल प्राइस. आणि ही एमआरपी त्या ठिकाणी ग्राहकाला सुरक्षित करण्यासाठी सरकारने कायद्याच्या कक्षेत आणलेली आहे. अगदी त्याच धर्तीवर M S P minimum support price म्हणजे शेतकऱ्याचा जो काही भरधान्य वगैरे ज्या काही निवेश माल आहे शेतकऱ्याचा, यामध्ये सोयाबीन असेल, आपले गहू असेल, तांदूळ असेल, बाजरी असेल, मका असेल, बऱ्याच ज्या नासाडी ज्यांची होत नाही, म्हणजे साधारण तीन चार महिने हा हा जो माल आहे तो टिकतो, या प्रकारच्या साधारण तेवीस प्रकारच्या पिकांना एमएसपीच्या कक्षेमध्ये सध्या ते आहेत. परंतु त्या ठिकाणी कायद्याच्या कक्षेत आणल्याच्या नंतर, म्हणजे कायद्याखाली आपण एक कायदा करून एमएसपी जर जाहीर केली तर त्या ठिकाणी सरकारला आणि मोठ्या कंपन्यांना ते बंधनकारक आहे की त्या एमएसपीच्या पुढे साधारण आज रोजी सोयाबीनचा रेट समजून धरा की एक चार हजार रुपये सोयाबीनचा रेट आहे, सोयाबीनचा रेट चार हजार आहे त्याच्या एमएसपी मध्ये, त्याच्या खाली जर त्याची खरेदी होत असेल तर ती कायद्याने अवैध ठरवली जाईल. यासाठी शेतकऱ्यांची मोठी मागणी आहे की कायद्याने आपल्याला एमएसपी कायद्यात आणून शेतकऱ्यांचं चांगलं होण्यासाठी हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आपण आपल्या कृषी पदव्युत्तर युवा संघटनेच्या माध्यमातून आणखीन एक मुद्दा उठवला पाहिजे. खरं तर माझं बळीराजा अग्रो सर्व्हिसेस नावाचं कृषी सेवा केंद्र आहे. शेतकऱ्यांना साधारण एखादा निविष्ठा म्हणजे एखादी औषधाची बॉटल येते त्यावेळेस एस जीएसटी आणि सीजीएसटी नावाचा प्रकार आहे, हा सगळ्यांना माहित आहे. जीएसटी टोटल आपण याला जीएसटी म्हणतो, म्हणजे सेंट्रल जीएसटी आणि स्टेट जीएसटी यामध्ये साधारण नऊ नऊ टक्के एखाद्या केमिकलवरती नऊ नऊ टक्के एक लाख रुपयांची शेतकरी माझ्याकडून औषधाची खरेदी करतो साधारण द्राक्ष बागायतदार जर असेल दोन एकरचा, तर त्या ठिकाणी त्याला जीएसटीच्या नावाखाली केमिकलच्या खरेदीवर फक्त अठरा हजार रुपये त्याला म्हणजे द्यावे लागतात. हा एक औषधावरती भरदंड त्याच्या माथी मारला गेला. त्याचबरोबर एक ट्रॅक्टर खरेदी केलं किंवा ट्रॅक्टरवरती डिझेल, आपण ट्रॅक्टरसाठी डिझेल टाकतो त्यावरतीही जीएसटी आहे. नाना गोष्टीवरती आपल्या शेतकऱ्यांना जीएसटी भरावा लागतो. हे खरं तर अतिशय म्हणजे शेतकऱ्यांची पिळवणूक चालू आहे आणि त्याचबरोबर दोन हजार रुपये पगारीचं गाजर देऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी समाधानी केलं जातं, हे कुठेतरी चुकतंय. याच्यासाठी आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवला पाहिजे. खरं तर सरांनी मला कोणत्याही पदाची म्हणजे पद देतील किंवा हे माहित नव्हतं, खरं तर काल फोन आला आपण यावं आणि आपल्याला एक जबाबदारी द्यायची आहे. खरं तर ती कोणती जबाबदारी माहित नव्हतं. असेच कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण कृषी युवा शक्ती पदवीधर संघटनेचा जो आवाज आहे हा राज्यभरामध्ये नाही तर देशभरामध्ये बुलंद करण्याचं काम आपण त्या ठिकाणी जमलेल्या युवकांनी करायला पाहिजे. हे खूप आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत एक गांभीर्याने विचार करून आपली जी संघटना आहे खरं तर शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना एक केंद्रबिंदू धरून धरून आपण त्या ठिकाणी काम करायला हवं.
त्याचबरोबर बोलायसारखे आणखी खूप मुद्दे आहेत, इतर कार्यक्रमामध्ये बोलू, आणखी काही जणांना वेळ पाहिजे असेल बोलण्यासाठी. आज रोजी माझी तालुका अध्यक्ष तुळजापूर, विद्यार्थी तालुका अध्यक्ष तुळजापूर यापदी नियुक्ती केल्याबद्दल माननीय लावण सरांचे, त्याचबरोबर अध्यक्ष जिल्हाध्यक्ष सरांचे, त्याचबरोबर त्या सरांचे खूप अभिनंदन, त्यांचे खूप आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही आलात, वेळातला वेळ काढून आलात आणि संघटनेच्यासाठी आपला काहीतरी खाईचा वाटा लागतो म्हणून आपण काम करतात, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि शेतकऱ्यांसाठी आपण झटावं. आणखीन जाता जाता एक शहीद आझम भगतसिंगांचा एक विचार म्हणजे एक त्यांनी शाहिरी केली होती, मेरी कलम मेरी कलम इस कदर वाकिफ है मेरे जज्बातों से, मेरी कलम इस कदर वाकिफ है मेरे जज्बातों से, मैं अगर इश्क भी लिखना चाहूं, मैं अगर इश्क भी लिखना चाहूं तो इन्कलाब लिखा जाता है. हे भगतसिंगांचा विचार आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समोर मांडायचा आहे. खऱ्या अर्थाने माझं भाषण या ठिकाणी थांबवतो, माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो.